यावर्षी 31 डिसेंबरचा संकल्प 100% पूर्ण होणार, जर या चार गोष्टींकडं तुम्ही बारकाईनं लक्ष दिलं तर. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, संकल्प ही करण्याची किंवा घेण्याची गोष्ट नाही, तर ती डिझाईन करण्याची गोष्ट आहे. म्हणजे मी व्यायाम करेन, मी अभ्यास करेन, मी वाचन करेन, ही झाली फक्त इच्छा. पण कधी करणार, किती करणार, कुठं करणार, कसं करणार, ह्या गोष्टी जर तुमच्या डिफाईन नसतील ना, तर त्या संकल्पाला कवडी मोलाची किंमत असते. मग हे करायचं कसं? तर मी अमुक तारखेपासून अमुक तारखेपर्यंत रोज सकाळी 6:30 वाजता उठून 10 मिनिटं चालणार आहे, ही झाली क्लॅरिटी. आणि लक्षात घ्या, मेंदू क्लॅरिटी असणाऱ्या गोष्टींना बळ देतो, अस्पष्ट गोष्टी मेंदूला कळत नाहीत. दुसरी गोष्ट, मोठा संकल्प करा, पण तो छोट्या छोट्या भागात डिव्हाइड करा. लक्षात घ्या, मेंदू त्याच गोष्टी करायला प्रवृत्त होतो ज्या गोष्टी त्याच्या ओळखीच्या आहेत किंवा कम्फर्टमधल्या आहेत. म्हणूनच मोठा संकल्प मेंदूला भीती दाखवतो आणि छोट्या छोट्या गोष्टी मेंदूला ऍक्शन घ्यायला प्रवृत्त करतात. म्हणून मी रोज 2 तास व्यायाम करेल, रोज एक पुस्तक वाचेल असं ठरवण्याऐवजी मी सुरुवातीला रोज 10च मिनिट व्यायाम करेल, रोज पुस्तकाची 2च पानं वाचेल, असं करून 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 मेंदूला त्या गोष्टी ओळखीच्या बनवा, त्याची सवय लावा आणि मग हळूहळू त्याच्यात ॲडिशन करत राहा, ते संकल्प सिद्धीस जातील. तिसरी गोष्ट, संकल्पपूर्तीसाठी मोटिवेशनची वाट बिलकुल बघू नका. बऱ्याचदा काय होतं, मला आईनं सपोर्ट केला, भावाने सपोर्ट केला, मैत्रिणीने, मित्राने किंवा नवऱ्याने, बायकोने सपोर्ट केला तर मी करेल, मला मोटिवेशन मिळालं तर मी करेल, ही गोष्टच मुळात मानसशास्त्रीय दृष्ट्या चुकीची आहे. कारण तुम्हाला वाटतं मोटिवेशन मिळालं तर मी करेल, मेंदू म्हणतो तुम्ही आधी कृती करायला सुरुवात करा, मी तुम्हाला मोटिवेशन देईल. हा सगळा खेळ आहे ना मित्रांनो, तो असतो डोपामाइनचा. छोट्या छोट्या कृतीनं मेंदूला रिवॉर्ड मिळतो, डोपामाइन मिळतं आणि मेंदू त्याच गोष्टी परत करायला प्रवृत्त करतो. चौथी गोष्ट, ट्रॅकिंग ठेवा. आपण जे काही करतो आहोत त्याचं जर मोजमाप होत नसेल तर मेंदूला प्रलोभन मिळत नाही, ते करायला मेंदू प्रवृत्त होत नाही. म्हणजे कॅलेंडर असेल, डायरी असेल किंवा आजकाल वेगवेगळे मोबाईलमध्ये ॲप असतात की तुमच्या कृतींचं, व्यायामाचं ते ट्रॅक करू शकतात. जेव्हा दृश्य स्वरूपात तुमची प्रगती होते हे मेंदूच्या लक्षात येतं, तेव्हा मेंदूला वाटतं वा भारी आहे, करत राहा. म्हणून ट्रॅकिंग ठेवणं गरजेचं. मित्र हो, अशा अजूनही खूप सगळ्या गोष्टी आहेत की ज्या 3 मिनिटांच्या रीलमध्ये सांगणं अशक्य आहे. सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की दरवर्षी 31 डिसेंबरला आम्ही नवी सुरुवात नावाची एक कार्यशाळा ऑफलाईन घेतो. यावर्षी 28, 29, 30 तारखेला आम्ही हीच कार्यशाळा ऑनलाईन घेण्याचा विचार केलेला आहे. ज्या कुणाला असं वाटतं की आपले संकल्प सिद्धीस जावेत आणि नवीन वर्षात स्वतःला रिसेट आणि रिचार्ज करावं, त्यांच्यासाठी ही कार्यशाळा आहे. ज्यांना कार्यशाळा अटेंड करायची त्यांनी कमेंटमध्ये यस लिहा किंवा मला DM करून तसं कळवा.